चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत खानदेश पद्धतीची वाटाणा आणि तुरीची आमटी. तर मस्त ताजे तुरीचे दाणे आहेत आणि वाटाणे पण आहेत. तर ही रेसिपी मी चुलीवर बनवून दाखवणार आहे. ही आमटी खायला इतकी छान लागते आणि याची टेस्ट जी आहे ती चुलीवरची असल्यामुळे खूप छान येते. तव्यावरती वाटाणे भाजून घेणार आहोत. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर आमच्या खानदेशामध्ये तुरी आणि वाटाण्याच्या दाण्याची आमटी आवर्जून केली जाते. हिवाळ्यामध्ये हे ताजे ताजे वाटाणे आणि तुरीचे दाणे खास स्पेशल असतात आणि यांना खाण्याची मजा म्हटली म्हणजे हिवाळ्यातच येते. आता तुरीचे दाणे पण मस्तपैकी भाजून घ्यायचे आहे. थोडं तेल घालायचं आहे आणि व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. तुरीचे दाणे वाटाणे असे भाजून घेतले ना तर खायला पण खूप छान लागतात बरं का, मीठ टाकून. आणि हे हिवाळ्यामध्ये हे खाल्लेच पाहिजे. शेंगा पण वाफवून खातात तुरीच्या, त्या पण खूप छान लागतात. आता तुरीचे दाणे मस्त भाजून झालेले आहेत, हे काढून घेणार आहोत. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या पण परतून घ्यायच्या आहे. या ठिकाणी तुम्ही शेंगदाणे हवं तर वापरू शकतात, मी घातलेले नाही. आता हिरव्या मिरच्या, लसूण आणि तुरीचे हे दाणे, वाटाणा हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर मस्त जाड बारीक वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता जे राहिलेलं वाटण होतं ते पण मी वाटून घेतलं. तर बघू शकता तुम्ही, छानपैकी हे वाटण तयार झालेलं आहे. गरम पाणी आधी करून घ्यायचं, त्यानंतर कढईत तेल घालायचं, त्यानंतर यात जिरं मोहरी घालणार आहोत. आणि जे वाटण केलेला मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. ही आमटी खरंच गरम गरम खायला खूप छान लागते बरं का. मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे हा मसाला. हे जे वाटण असतं ना, यामध्ये तुम्ही हवं तर बाकीचे जे जिन्नस असतात म्हणजे कांदा आणि खोबरं हे पण घेऊ शकतात, ते पण खूप छान लागतं, पण मी या ठिकाणी वापरलेलं नाही. मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे. यात आपण मसाले घालणार आहोत. धनेपूड घेतलेला आहे, काळा मसाला आहे, हळद आहे. आता हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर थोडं पाणी घालायचं. गरम पाणीच वापरायचं आहे या ठिकाणी, थंड पाणी अजिबात वापरू नका. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे.
आता याला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर ही गरमागरम आमटी आणि भाकरी खूप छान लागते. तर या ठिकाणी ही आमटी आपली पूर्ण तयार झालेली आहे. तर बघू शकता उकळ छान आलेली आहे हिला. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. ही आमटी खरंच खूप छान लागते खायला. ज्यावेळेस भाजीला काही नसलं ना तर तुम्ही अशी आमटी बनवू शकता. तर आमटी, चपाती आणि भाजलेला पापड, तर आपली ही भाजी पोळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.